यांचं घ्या.
व्हरायटी कोणती काका?
आपली व्हरायटी योगी 35.
योगी पण नाही नाही, साधी.
ग्राफ्टिंग आहे का?
नाही, राफ्टिंग नाही.
कुठला माल आहे आपला?
बोकडदरा.
माहिती.
बोकडदार. ठीक. आवरत आले प्लॉट चालू आहे अजून बऱ्यापैकी.
नाही नाही, आता ते दोरी चालू होईल आता.
ही दुरीचा माल आहे का?
काय नाही नाही, चांगलेच आहे. आता आमच्याकडे लावित नव्हते लेट, पण आपणच लावेली.
हां, कसं काय वाटतं लेटमध्ये ॲव्हरेज नाही ना?
नाही नाही, आमच्याकडे नाही होती. ड्रायव्हर पडलं का माल होत नाही.
सेटिंग नाही बरोबर. ठीक.
नाही तर असं तुतारी अँगल खाली आले आहे.
हां, बरोबर बरोबर.
हो. तो आईच्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karanikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 4:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आवक फक्त आणि फक्त निम्म्या लाईनपर्यंत आवक आहे. आता मोजणे इतक्या गाड्या यायला लागल्या मित्रांनो, जवळपास 5-5:30 नंतरच माल येतो. आता बघू सरासरी काय मंडी निघाली आणि तीच मंडी संध्याकाळपर्यंत चालते की नाही, त्यासाठी आपला दुसरा पण व्हिडिओ आपण 7 वाजता टाकीत राहतो मित्रांनो, तो पण बघा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करत जा मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण गाड्यांचे बाजारभाव बघायला मिळतील क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार. कुठला माल आहे काका?
कळवण तालुका आबोना.
अबोनाचा. काय भाव मागितला आज? आज काय मागितला?
500 रुपये.
550.
मागितला 521ने मागितला.
521.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमची आहे 600 रुपये.
600 रुपयेपर्यंत. व्हरायटी कोणती दादा काका?
15-17.
15-17. प्लॉट नवीन चालू आहे का आवरत आले आता?
नवीन आहे.
नवीन आहे का?
हा, नवीन.
कसं काय ॲव्हरेज निघू राहिलं?
एक नंबर आहे.
बऱ्यापैकी.
हा, आता दुरी चालूच आहे आमची.
पहिले प्लॉटची?
हा हा.
कोणता प्लॉट होता तो?
15-17 आहे.
हाच का तो?
हा.
ठीक आहे, चालेल चालेल. नमस्कार, एकदम बढ़िया.
नमस्ते, कैसे हो पत्रकार साहब?
आज क्या मंडी निकली अपनी?
कैसे आप लोग? आज मंडी अभी निकली है 350 की मीडियम की और मोटे निकली 450 500 की।
हाँ,
चांगला चांगला माल और सब ठीक है ना?
450 500. ठीक है, ओके, डन, ओके.
चलो चलो।
काय भाव मागितला काका?
400 रुपये.
काय भाव मागितलं यांनी? 381 रुपये. ठीक.
माल मिळेल माझा खाली जाऊन.
काय भाव मागितला काका आज?
450.
450.
मागू राहिलो.
दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आपली?
जायला पाहिजे 550.
550 पर्यंत जायला पाहिजे. ठीक. प्लॉट आवरत आले का आता?
हो, आवडतो.
बोला लखन शेठ, बोला.
काय म्हणता?
काय चालू आहे आजची मंडी?
नवीन माल चालू आहे ना, 550 रुपये.
550 पर्यंत नवीन माल आहे.
मिडियम आहे 400 450.
400 450. त्याच्यापेक्षा मीडियम
तो आहे मग 300 रुपये. गोल्टी 170 80.
300 पासून तर 550 रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे.
चांगला माल.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा?
लखमापूर.
लखमापूर. काय भाव मागितलं मीडियमला?
मॅडम 400 रुपये.
400 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
दिलं नाही.
काय अपेक्षा दादा आपली?
आपली आहे 550ची.
550 पर्यंत जायला पाहिजे. मागचा काय भाव दिला थोडा?
मागचं 450.
450. किती दिवशी कुठं राहील सध्या?
आता चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी. ठीक आहे, चालेल.
जायचं भाव सांगितलं ना.
400
हो.
400 रुपये.
मॅडम माल
मॅडमच आहे ना आता, माल कोण जास्त सुपर राहिली.
21 रुपये लावतो.
नाही नाही, तुझा
जास्त लावतो.
480 का?
माल नाही भाऊ, 400 माल नाही.
हा, काय भाव मागितलं काका आज?
आता नाही, आता झालं.
व्हरायटी कोणती काका ही?
योग्य 35.
दोन्ही पण का?
17, 15 17.
15-17. कोणती चांगली वाटते व्हरायटी?
दोन्ही चांगलेच केलं ना, दोन्ही चांगले.
बरोबर, 15-17ला.
15-17 नाव ठेवू द्या, पण ती वारटी खूप चांगली, फक्त तिला मेहनत घ्या.
हा, नेमकं काय काय प्रॉब्लेम येतो त्याच्यात?
आपल्या ते आता पावसात बोलत ती, आता यावेळेस नाही ना, यावेळेस चांगलं पिकायला थोडी लेट आहे, पण मग टिकायला नाही ती.
हिवाळ्यात चांगली. ठीक. हां, बरोबर, कडक माल आहे. चालेल चालेल. नवीन प्लॉट चालू आहे ना आपले?
हा, नवीन.
ठीक. किती दिवस चालतील अजून?
तरी महिना.
एक महिना. ठीक. कुठला माल आहे काका?
जांबुटके.
जांबुडक्याचा. काय भाव मागितला आज?
600 रुपयाची पावती आहे.
बांगलाला?
नाही नाही.
गोट. ठीक आहे. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे काका?
630-40 रुपये घ्यायला पाहिजे.
रेटमध्ये, त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे.
पावती दिली त्या रेटमध्ये.
व्हरायटी कोणती काकी?
यारे माने दुसरा पुढे.
दुसरा घोडा. किती तारखेची लागवड होते? ऑगस्ट मधल्याच असेल. ठीक. काय भाव मागितलं काका?
581.
581. दिला नाही का अजून?
नाही.
गुवाहाटीला मागितला का?
हा.
दिला नाही. मग काय अपेक्षा आहे आपली?
611 रुपये चालली आता गाड्या काही.
600 पर्यंत जाऊ राहील. मग तिथे जाऊन परत 10-20 रुपये 580 मध्ये खाली होईल.
ते काय कमी होणारच आहे, त्याच्यामुळं मग.
बरोबर. माल कुठला आपला?
निगडोळ.
निगडोळ. ठीक आहे, चालेल. व्हरायटी?
वराठी योगी 35.
योगी बस. ठीक. ग्राफ्टिंग आहे का?
ग्राफ्टिंग ग्राफ.
चालेल. मित्रांनो, सध्याच्या मंडी परिस्थिती बघू शकता. दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे, पण बऱ्यापैकी माल मित्रांनो बऱ्याच प्रमाणात कमी झाला आता. माल पण संपत आले आणि मार्केटची स्थिती जवळपास 500 रुपयापर्यंत, 550 रुपयापर्यंतची आहे. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्याला विचारून बघू या लाईनीतले माल. या नवीन गाड्या मित्रांनो, नवीन माल आहे सगळे दिंडोरी तालुक्यातले. बघू विचारून व्हरायटी आणि भाव. कुठला माल दादा? माल कुठला आहे? उमराळ्याचा. काय हो मागितला? हां, शेट तिकडे आहे का? ठीक.
मुलाखत घ्या, मुलाखत.
काय हो मागितला दादा आज?
माग ते 5.5, 5.75.
5.75 पर्यंत. दिला नाही का अजून?
नाही ना अजून.
काय अपेक्षा आहे आपली?
जे काय 6 रुपये.
6 पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती दादा ही?
ही योगी 35.
योगी बेस. ग्राफ्टिंग आहे का? गाव कोणतं आपलं?
उमराळे.
उमराळ्याचा. ठीक आहे, चालेल. कसं काय प्लॉट, कसं काय आता सध्या?
प्लॉट चांगला आहे ना, एकदम मस्त.
ॲव्हरेज निघू राहिले का लेटमध्ये?
हो मग.
किती तारखेची लागवड होते?
1 ऑगस्ट.
1 ऑगस्ट. ठीक आहे, चालेल चला. कुठला माल आहे काका? हां, डोंगरगाव. काय हो मागितलं आज?
550, 575 पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे काका आपले? खाली व्हायला पाहिजे त्या रेटमध्ये. व्हरायटी कोणती दादा? 15-17. ठीक आहे.
Rahman fruit company.
Rahman. काय भाव मागितला काका?
मला संतोष लोंढे, संतोष लोंढे घेऊन राहिले.
कुठला माल दादा? तळेगाव. काय भाव मागितला आज?
450 माग, 461 मागितलं.
461 पर्यंत. आपली काय अपेक्षा आहे?
525, 550.
525. प्लॉट आवरत आले का? बऱ्यापैकी चालू आहे अजून.
ग्राफ्टिंगचा माल आहे ना.
क्राफ्टिंग आहे का? ठीक आहे, चालेल. व्हरायटी?
योगी बस.
योगी 35. दिला का काका?
दिला ना.
काय भाव दिला?
पट्टी आहे 525.
525, म्हणजे 500तच खाली होईल.
नाही नाही.
नाही, ज्या रेटमध्ये ते.
नाही म्हणतो ते.
हा, याच्यात होईल, याच्यात काय अडचण नाही.
एक रुपया कमी नहीं, 525 में खाली हुई.
ओके, याच्यात काय अडचण नाही, होऊन जाईल. ठीक. कुठला माल आहे काका?
ज्यादा लिखना
400. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान आहे.
कीर्तिमान. ठीक. काय भाव मागितला काका आज?
408 दिला.
दिला का मीडियमला? कुठला माल आहे?
नांदूर करतोय.
वर आवरत आले का प्लॉट?
व्हिडिओ होता ना आता.
प्लॉट आवरत आला का?
हा, शेवट.
ठीक आहे, चालेल.
ते पाय व्हिडिओ काढ.
काय भाव मागितले बाबा आज? आज काय भाव मागितला?
500.
500 रुपये. दिला नाही का माझं?
नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली?
तर बस 600 रुपये.
600 पर्यंत. ठीक. भाऊ, काय चालू आहे सध्या मंडी? काय चालू आहे?
500, 550.
5, 5.5 पर्यंत. सुपर का? ठीक. व्हरायटी कोणती बाबा आपली?
यांचं घ्या.
व्हरायटी कोणती काका?
आपली व्हरायटी योगी 35.
योगी पण नाही, साधी.
ग्राफ्टिंग आहे का?
नाही, राफ्टिंग नाही.
कुठला माल आहे आपला?
बोकड जरा.
माहिती जवळ.
बोकडदार आहे. ठीक. आवरत आले प्लॉट चालू आहे अजून बऱ्यापैकी.
नाही नाही, आता ते दोरी चालू होईल आता.
ही दुरीचा माल आहे का?
नाही नाही नाही, चांगलेच आहे.
आताच आहे.
हा हा.
आता आमच्याकडे लावित नव्हते लेट, पण आपणच लावेली.
कसं काय वाटतं लेटमध्ये ॲव्हरेज?
नाही, लेट आमच्याकडे नाही होती.
नाही ना?
ड्रायव्हर पडलं का माल होत नाही.
सेटिंग नाही भाऊ, बरोबर. ठीक.
नाही तर असं सुतळी अँगल खाली आले असते.
हा, बरोबर आहे, बरोबर.
हो, व्हायचे रानाची सुतळी तोडली असती.
ठीक आहे, चालेल सर. आधी होता ना प्लॉट चालू होता?
आधी एक होता प्लॉट, पण त्याचा माल कमीच होती.
व्हरायटी कोणती होती?
ते आपला होता. अरे.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काका, काय भाव मागितलं मीडियमला?
मीडियम मागा ना अजून ते.
मागा ना. हा मोठा खाली गेला का? काय भाव दिला?
400 रुपये.
400 रुपये. ठीक. ही गोल्टी जवळपास भाऊ.
हा, थोडंसं बोलतो टाईपच आता.
आवरला का प्लॉट?
आवरलं सगळं.
नवीन चालू आहे का काही?
ते नवीन नाही आता.
नाही नाही, कोणते होते? याच्यामधलंच होतं का मोठा?
नाही, याच्यामधला मागचा जो आपण खाली होतो.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल. तर मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती अशा प्रकारे जवळपास 300 रुपयापासून तर 500, 550 रुपयेपर्यंतचं हायेस्ट मार्केट आहे. लोकल मार्केट 500 रुपये सरासरी चालू आहे आणि जे गुवाहाटी सुपर बांगलाचे माल आहे ते जवळपास 600 रुपयेपर्यंत घेऊ राहिले, म्हणजे जवळपास 575 रुपयेपर्यंत खाली होईल. सरासरी 500, 550, 575 रुपयेपर्यंतचं खरं मार्केट. मित्रांनो, इकडं जरी 600ची पट्टी दिसली तरी ती पट्टी जवळपास 10-20 रुपये कमी होऊन, 10, 20, 30, 40 रुपये कमी होऊन 550 रुपयेपर्यंतच खाली होतील.
असं एक अंदाज मित्रांनो. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.